नमस्कार, अ, माझं नाव साहिल मुधाळे. मी अ, रायगडमधून आलेलो आहे. मी पुण्यात शिक्षणासाठी होतो. स आणि तेव्हा अ, एक दोन वर्षापूर्वी माझं लोअर बॅक पेन खूप चालू झालं. सो मला माझ्या पप्पांनी सांगितलं की अ, हडपसर या ठिकाणी एक हॉस्पिटल आहे भंडारी स्पाईन क्लिनिक म्हणून. कारण ह्याच्या अगोदर मी दोन तीन हॉस्पिटल्समध्ये गेलेलो जिकडे प्रॉपर न्यूरोसर्जन्स वगैरे होते आणि त्यांनी सांगितलेलं की असं एक्सरे काढा, मग तुम्हाला असं ट्रीटमेंट वगैरे घ्यायला लागेल. आणि ट्रीटमेंट घ्यायचो, गोळ्या घेतलेल्या, बट काहीच फरक पडत नव्हता, फिजिओथेरपी करून पण, एक्सरसाइज करून पण. सो त्याच्यानंतर अ, हा लास्ट ऑप्शन होता. सो मी इकडे अ, माझ्या पप्पांनी सांगितलेलं, सो मी इकडे आलो आणि त्याच्यानंतर मग मला त्यांनी, डॉक्टर भंडारींनी मला पूर्ण ट्रीटमेंट समजवलं की कसं ट्रीटमेंट असेल, कसं करायला लागेल. सो इनिशियली पहिल्या सहा महिन्यात मला त्यांनी दर महिन्याला एक म्हणजे एक ट्रीटमेंट फिक्स असतो. सो दर सहा महिन्यामध्ये माझा दर महिन्याला एक एक ट्रीटमेंट व्हायचा. सो पहिल्या दिवशीच अ, जेव्हा मी या ट्रीटमेंटसाठी आलो तेव्हा अ, मला ग्रॅज्युअली लगेच पहिल्या दिवशीच फरक जाणवला. ऑलमोस्ट चाळीस ते पन्नास टक्के माझा जो लोअर बॅक पेनमध्ये पेन व्हायचा तो माझा पेन खूप कमी झाला. आणि त्याच्यानंतर मग अ, पुढचे चार म चार ते पाच महिने जो ट्रीटमेंट झाला माझा, त्याच्यामध्ये अजून माझा पेन कमी झाला. सो आणि मी अ, हे बोलीन की लाईक आपण जसं दुसऱ्या हॉस्पिटल्समध्ये जातो आणि तिकडे आपल्याला काही फिजिओथेरपी सांगतात किंवा अजून काही ऑपरेशनचं बोलतात, खूप जणं बोलतात ऑपरेशनचं आणि गोळ्या पण देतात. सो इकडे गोळ्या जरी दिल्या तरी त्या आयुर्वेदिक असतात आणि आयुर्वेदिक गोळ्या, परत आयुर्वेदिक ट्रीटमेंट, जिकडे तुम्हाला काहीच त्रास होत नाही त्या ट्रीटमेंटचा. सो त्या सहा महिन्यानंतर, म्हणजे सहा महिन्यांच्या पहिले मला जे पेन होतं ते सहा महिन्यांच्या नंतर मला आत्ता बिलकुल तेवढं पेन नाही आहे, मला खूप कमी पेन आहे. लोअर माझं पेन ॲक्च्युली आहे लोअर बॅकमध्ये, एल फोर आणि एल फायमध्ये. सो तिकडे मला त्यांनी प्रॉपर माझा पहिला एक्सरे काढलेला आणि त्याच्यानंतर चार ट्रीटमेंट झाल्यानंतर एक्सरे काढला. सो त्या एक्सरेमध्ये आणि आत्ताच्या एक्सरेमध्ये खूप फरक आहे. माझं स्पाईन स्ट्रेट झालं आहे ऑलमोस्ट आणि अ, माझ्या मणक्यामध्ये जो अ, पूर्ण असं म्हणजे माझे ते डिस्क होते ते जे बाहेर आलेले ते ते आतमध्ये सरकत आहेत हळूहळू. सो मी म्हणेन की ज्यांना लोअर बॅक पेन किंवा ज्यांना सर्वायकल पेन आहे किंवा ज्यांना मानेमध्ये पण पेन होत असेल, त्यांनी सगळे ऑप्शन्स ट्राय करून झाले असतील तर तुम्ही इकडे नक्कीच या. कारण का अ, आपण ऑपरेशनसाठी बघतो, आपण बाकी हॉस्पिटलसाठी बघतो, बट हे तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता because इकडे तुम्हाला जास्त पेन नाही आहे आणि इकडे तुम्ही पेन फ्री होऊन जाता.